गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्व तुम्ही? मस्त मजेत आणि आनंदी असाल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर इथे बघा, मी कोमट पाणी करायला ठेवलं होतं. कसं आहे ना, आपण चहा पिण्याच्या अगोदर कोमट पाणी पिण्याचे खूप सारे फायदे आहेत, हे तर आपल्या सर्वांनाच माहितीच आहे. तर त्यातील 3-4 फायदे मी तुम्हाला सांगते. तर सकाळी सकाळी उपाशीपोटी पाणी पिल्याने काय होतंय, आपल्या चेहऱ्याची चमक वाढते आणि रक्त परिसंचरण सुधारते, ॲसिडिटीची समस्या दूर होते, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात, वजन कमी होते, पचनक्रिया सुधारते, तसेच प्रतिकारशक्तीसुद्धा वाढते आणि आपले शरीर निरोगी राहते. त्यामुळे उपाशीपोटी पावसाळ्यात आणि हिवाळ्यात कोमट पाणी पिलेच पाहिजे. उन्हाळ्यात थंड पाणी पिले तरी चालेल. तर हे बघा कसं आहे ना, आपण कोमट पाणी पिताना कधी पण आहे ना खाली बसूनच पाणी प्यायचे. कधी बेडवर म्हणा किंवा खुर्चीवरती म्हणा किंवा असं खाली फरचीवरती बसूनसुद्धा तुम्ही पिऊ शकता. तर असं खाली बसून आणि एक एक घोट जर असं पाणी पिलं ना आपण, तर याचे आपल्या शरीराला खूप फायदे होतात. बघा, अजूनसुद्धा खूप फायदे आहेत, पण मी तुम्हाला थोडेसेच सांगितलेले आहेत. तर असं ना खाली बसून पाणी पिलं ना तर आपल्या हाडांसाठी वगैरे छान असतं. नाहीतर काय होतं, आपण उभा राहून असं फास्ट पटपट पाणी पितो, तर त्याने काय होतं, नंतर नंतर आपले गुडघे हाडं वगैरे दुखतात. तर त्यासाठी बघा बसूनच पाणी पिलं पाहिजे. तर त्यानंतर बघा मला इथे करायची होती पारंपरिक पद्धतीने हुलग्याची भाजी. आता इथं कसं याला कोणी कोणी हुलगे म्हणतं, कोणी कोणी त्याला कुळीत म्हणतं. तर याची कशी भाजी कोणी कोणी बनवतं, भाजून बनवतं, कोणी कोणी भिजून बनवतं. तर मी इथं हे ना हे भाजून घेतलेले होते आणि त्यात काही खडे वगैरे आहे का बघून घेतले होते. तर याचे पण खूप फायदे आहेत आणि त्यातलेच मी काही 2-3 फायदे तुम्हाला सांगते. तर याचा फायदा कसा, काही किडनी स्टोनसाठी याचा फायदा होतो, मधुमेहासाठी पण याचा फायदा होतो. आता कसं आहे ना, ह्या हुलग्यामुळे कोलेस्ट्रॉलसुद्धा नियंत्रित राहते, त्वचेसाठी सुद्धा याचा आपल्याला फायदा होतो आणि हे कसं भरपूर प्रोटीनयुक्त आहे, तर याचा वजन नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला फायदा होतो. हे कडधान्य उष्ण आहे, त्यामुळे आपण थंडीमध्ये जर खाल्लं तर आपल्याला याचा फायदाच होतो. आणि कसं आहे ना, जर ज्यांना असं म्हणजे उष्णता आहे त्यांनी ना कमी प्रमाणात खायचं किंवा मग याचे दुष्परिणामसुद्धा होतात. तर कधी पण आपण कोणती पण भाजी खाताना फायदे आणि तोटे हे समजून घेऊनच खायचं आहे. तर कसं आहे, प्रत्येक स्त्रीला हे माहिती पाहिजे की आता ह्या कोणत्या भाजीतून आपल्याला काय भेटतं, कोणत्या कडधान्यातून काय भेटतं, हे समजून घेऊनच हे आपण खायचं आहे. इथे बघा मी हुलगे शिजायला टाकलेले होते आणि त्यासाठी मसाला काढून घेतला होता. हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, मीठ आणि जिरे थोडेसे वाटण्यासाठी घेतले होते. तर मिरच्या मी थोड्याशा कमीच घातल्या होत्या, कारण की काय ना आमच्या घरात जास्त तिखट नाही चालत आणि जास्त तिखट जर खाल्लं तर पित्त वगैरे पण होतं, त्यामुळे कमीच मिरच्या वापरत असते. तर हिरव्या मिरच्या इथे मी भाजून घेत होते. कसं आहे ना, भाजून मिरच्या जर घेतल्या ना तर खूप टेस्टी आणि चविष्ट भाजी लागते आणि कच्च्या मिरच्या जर वापरल्या ना तर एवढी टेस्टी भाजी नाही लागत. त्यामुळे मिरच्या मी कधी पण पिवळ्या भाजीला पण भाजूनच घेत असते आणि काळ्या भाजीला तर आपण भाजूनच घेतो सर्व मसाला. तर इथे बघू शकता मी मिरच्या वगैरे भाजून घेतल्या आणि शेंगदाणे मी अगोदरच भाजून ठेवलेले होते. इथे मी लसूण पण निवडून ठेवलेला होता. आणि इथं ना बघा आता हे हुलगे शिजलेले होते, तर जवळजवळ 20 ते 25 मिनटं लागतात याला शिजायला. तर शिजलेले हुलगेसुद्धा मी थोडेसे मसाल्यामध्ये वाटण्यासाठी घेतले होते. यामुळे भाजी तर खूपच टेस्टी लागते. तर इथे मी पाटा पण धुवून ठेवला होता.
तर हे बघू शकता इथे मी मसाला वाटून घेत होते. तर कसं आहे ना, हे बघा खरंच लाईट नव्हती आणि मी मसाला पाट्यावर वाटून घेत होते. तर तुम्हाला दाखवते पण, नाहीतर म्हणणार की मिक्सरमध्येच काढला आणि सांगितलं पाट्यावर वाटते. तर कसं आहे ना, लाईट नसले की पाट्याचा खूप उपयोग होतो मला. आणि पहिलं पण मी कधी मधी पाट्यावरची भाजी करत होते. तर हे बघू शकता इथे आता मसाला वगैरे वाटून झालेला आहे. मुलांना काही लागतं तर मध्ये मध्येच मला काम करताना उठावं लागतं. तर मसाला मिक्स करून घेतला मी आणि त्यानंतर इथे लसूण निवडलेला होता तर तो मी कट करून घेतला. कसं आहे ना, कडधान्याच्या भाजी करताना कधी पण आहे ना लसूण फोडणीसाठी वापरायचा, मसाल्यामध्ये वाटायला नाही घालायचा, कारण की फोडणी जर दिली ना तर भाजी खूप टेस्टी लागते आणि कसं सर्व त्या फोडणीचा ना सुगंध घरात दरवळतो, तर मग अशी खूप म्हणजे ती भाजी खावीशी वाटते आपल्याला. तर मी इथं कढई ठेवली होती आणि कढईमध्ये तेल टाकलेलं होतं तापायला. तर तेल पण मी थोडंसंच टाकलेलं होतं. भाज्यांना तेल पण खूप जास्त नाही वापरायचं, जास्त तेलकट पण शरीरासाठी चांगलं नसतं. तर जिरे मोहरी टाकलं, तडतडून दिलं आणि त्यानंतर मग मी लसूण टाकून दिला. तर लालसर असा छान लसूण मी होऊन दिला. आणि मग त्यानंतर ना इथे बघा हुलगे पण छान असे शिजलेले होते. तर इथं लसूण लाल झाल्यानंतर याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकली. तर कुठलाच मी मसाला वगैरे याला कडधान्याच्या भाजीला वापरत नाही. तर माझी आई ना अशा खूप साध्या सिंपलच भाज्या करायची, फक्त मीठ मिरची आणि लसूण, तर शेंगदाणे पण वापरत नव्हती. तर खूप छान आणि टेस्टी भाजी लागायची, मला अजून पण आठवण येते. तर पण आता कसं आहे ना, हल्ली जर आपण बिना शेंगदाण्याची भाजी केली तर कोणीच खात नाही, कुणाला आवडतच नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं आता घालावंच लागतं. तर हे थोडंसं मीठ पण मी टाकून घेतलं होतं. कसं आहे ना, मीठ पण मापात जर असेल ना भाजीला तर भाजी खूप छान लागते. खूपच म्हणजे खारट पण नाही आणि अळणी पण नाही. थोडंसं मी वाटायला पण घातलेलं होतं मीठ आणि थोडंसं परत टाकलं. तर ही फोडणी मी याच्यामध्ये टाकून घेतली. आणि इथे बघा आता हा मसाला पण होता, तर मी मसाला पण लगेच मी या शिजलेल्या हुलग्यामध्ये टाकून घेतला. तर हे बघू शकता थोडंसं पडलं होतं, असू द्या, तर चालूच असतं असं. तर मग इथे हे थोडंसं पुसून घेतलं मी. तर मग भाजीला मसाला वगैरे टाकून घेतला. आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये की तुमच्याकडे याला काय म्हणतात, हुलगे म्हणतात की कुळीत म्हणतात. आणि पुढचा व्हिडिओ मी नेमकं म्हणजे कसा बनवू हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझे डेली रुटीनचे व्हिडिओ बघायला आवडतील का हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघू शकता इथे माझी आता हुलग्याची भाजी झालेली आहे आणि किती छान असा रंग आलेला आहे. तर हे पण बघू शकता तुम्ही, हे बघा खूपच जास्त तेल पण नाही. तर आता स्वयंपाक वगैरे आवरला होता, मग मी नंतर जेवण वगैरे करून घेतलं आणि मला इथे आवरायचे होते, या फरच्या स्वच्छ करायच्या होत्या. तर चेंज केलं, कसं आहे ना साडीवर काही सुचत नाही. मग या समोरच्या फरच्या खूप पावसामुळे अशा खराब झाल्या होत्या, तर मग स्वच्छ अशा मी धुवून घेतल्या अगोदर, त्यानंतर मग ब्रशने घासून घेतल्या आणि नंतर परत पुन्हा कापडाने मी स्वच्छ पुसून घेतल्या. तर बघू शकता किती सुंदर दिसत आहेत फरशा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.